नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची समन्वय संघाच्या वतीने घेतली भेट. आज मंगळवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे मंत्रालयात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची समन्वय संघाच्या वतीने भेट घेतली आहे. यावेळी एक जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच टप्पावाढ देण्यात यावी याविषयी सविस्तर चर्चा केली. आमच्या न्याय्य मागण्या असून यापूर्वी शिंदे सरकारनेच अकराशे साठ कोटींचे अनुदान दिले आहे. आम्हाला या सरकारकडून विशेष आशा आहेत. राज्यातील सुमारे त्रेसष्ट हजार शिक्षक आपल्यावरच अवलंबून आहेत, असे शिक्षक समन्वय संघाच्या वतीने शिक्षण मंत्र्यांना सांगण्यात आले. यावेळी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले की आपण न मागताही यापूर्वी आम्ही अनुदान दिले आहे, आताही आम्हीच अनुदान देणार आहोत, त्यावर काम सुरू आहे, असे ते शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळाला म्हणाले आहेत. पुढे बोलताना शिक्षण मंत्री म्हणाले की अर्थमंत्री व मुख्यमंत्री यांच्याशी याबाबत चर्चा होणे आवश्यक आहे. जोपर्यंत त्यांच्याबरोबर चर्चा होत नाही तोपर्यंत शांत बसावे लागेल. आमचे काम सुरू असून लवकरच याबाबत बैठक घेतली जाणार आहे, असेही शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. आजच्या या भेटीसाठी संतोष वाघ, सावंत माळी, संजय रंगारी, सौ सुरेखा इंगोले, राधिका पोतदार तसेच ॲडव्होकेट तुकाराम शिंदे हे उपस्थित होते, अशी माहिती शिक्षक समन्वय संघाचे मुख्य समन्वयक खंडेराव जगदाळे यांनी सोशल मीडिया पोस्टद्वारे केली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.